नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शासकीय व्यवस्थेला कंटाळलेल्या, वेळेत न्याय मिळत नसलेल्या एका त्रस्त सामाजिक कार्यकर्त्याने वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्याला चांगलेच धारेवर धरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओ संदर्भात Rashtrawadi News कडे प्रतिक्रिया देताना अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी बहुतेक शासकीय कार्यालयात असेच चित्र आणि दफ्तर दिरंगाई असल्याचे वैतागून सांगितले.
स्ट्रिक्टली करतोय साहेब. मॅडम इथे बघा, हे तक्रार सकाळपासून आले, तीन वेळा मला भाऊंचा फोन आला.
तुम्ही कु- कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही? आणि ही बा- ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर सर ऐका, अरे दोन मिनिटं डिस्टर्ब नाही नाही
तुम्हाला नाही, आम्हाला अधिकार आहे. नाही नाही आम्हाला अधिकार आहे, व्हिडिओ रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे.
ऐका, एक आम्ही एक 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 मिनिट.
सरकारी अधिकाऱ्यांचा, शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे.
आता ह्याच्या ऐका ना, तसं नाही, ही पत्र फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला दिले.
आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही? कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब, आम्हाला पण येतं.
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
मी असं कधीच कोणाला बोलत नाही.
अहो, नंतर भेटतो भेटतो ना.
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मग आता
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये, सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये, तर कोणासाठी वेळ आहे?
आम्ही असं कधीच
थांबा बाहेर.
बाहेर नाही थांबू शकत.
बोलत नाही कोणाला.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो, थांबा बाहेर.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे as a Janata, as a social worker.
एक
एक मिनिट, नाही, प्लीज प्लीज, नाही, थांबा. नाही नाही त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
ते म्हणले नाही आम्हाला, मला वेळ नाही म्हणले.
ते काय सांगतायत? ऑफिसच्या बाहेर निघा. Who is he?
ऑफिसच्या बाहेर नाही.
अरे ते बोलले आम्हाला, असं काय करतो?
तुम्ही तुम्ही इथं आमचे, तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय.
कोणीच नाही बोललं असं कुठला.
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे. तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे.
करत नाही काम.
ठीक आहे, थांबा.
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you go to home.
असं नाही, असं नाही आम्हाला. मी कधी काय बोललो?
तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा.
कधी बाहेर जा म्हणले का?
तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
तुम्ही गिरी साहेबांना भेटा म्हणला.
नाही नाही, तसं नाही म्हणलं तुम्ही, तसं नाही म्हटलं साहेब तुम्ही.
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना, चार्ज सोडून द्या.
बंद करा.
Additional charge you cannot dictate me.
काय बंद करा का? ते करतील आता, आम्हाला अधिकार आहे.
थांब जरा.
You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा.
आम्ही बोलणार नव्हतो.
हा माझा अधिकार आहे ऍज अ ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे.
नाही, उद्योग आम्ही बंद करणार नाही. आम्ही तुम्हाला माहिती आहे का इथे किती गंभीर आहे?
आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अहो मला सर्दी तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष येतो आम्ही,
अरे जरा थांबा बाहेर पाच मिनिटं.
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथं बसलाय?
पाच मिनिटं बाहेर थांबा.
किती वर्ष येतो आम्ही?
आम्ही बाहेर. हे ऑफिस तुमचं नाहीये, हे ऑफिस जनतेचं आहे.
ते बाहेर व्हा म्हणले आम्हाला.
अरे, बाहेर नाही हो म्हटलं.
हे काही कमिशनर असं बोलत नाही.
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस जनतेचं आहे, हे ऑफिस तुमचं नाही.
मी दोन टर्म महाराष्ट्र राहिलो, मी नॅशनल प्रेसिडेंट आहे.
विठ्ठलराव,
ही मालकी तुमची नाही.
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही.
इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
अरे कोण म्हणतोय तुम्हाला माहिती नाही साहेब, एवढं
बंद करा जरा.
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
विचारलं
तुम्हाला तपा तमाशा करायचा आहे तुम्हाला?
बाहेर जा म्हणजे तमाशा
तमाशा नाही,
तमाशा करायचा
नाही. मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तमाशा नाही, तुम्ही तमाशा नाही, तुम्हाला पाहिजे असेल ना
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are. I I only know Vitthal
मग आधी माहिती आधी माहिती करून घ्या.
तर मी तुम्हाला ऐका ना, आम्ही आम्ही बोलतच नाही. तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर थांबा म्हणलं, बाहेर थांबा म्हणलं.
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा नाही, बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
अहो आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
थांबा बाहेर, चला. अरे, तुम्ही थांबा पाच मिनिटं, मी बोलवतो तुम्हाला.
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
बोला.
नाही ठीक आहे, आम्हाला बरोबर नाही.
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहीत नसेल तर you quit the chair.
चला.
अरे तुम्ही तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये?
You quit the chair.
मी Me
You quit the chair.
You will you please wait out?
कमिशनचा member आहे.
Mind your language.
तुम्ही कशाला बोलता?
Mind your language.
You are
Mind your language.
wait outside, please.
Mind your language.
You wait outside, I call you.
एक मिनिट, जाऊ द्या, नंतर बोलू आपण.
Nonsense.
हे बरोबर नाही.
अधिकार माहित नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे.
चला.
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या, जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
आम्हाला असं नाही, अहो, आम्ही साहेब, तुम्हाला माहिती नाही, मी मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे.
तुम्ही जरा थांबता का पाच मिनिटं बाहेर?
मी
हो, पाच मिनिटं बाहेर थांबा. चला
तुम्ही बसलाय, खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत
ते व्हाईस प्रेसिडेंट आहे.
Please madam.
आणि आम्हाला शिकवताय तुम्ही.
चला.
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार, आता मीडियाला देणार हा व्हिडिओ.
हा, मग सोडू आपण, सोडायचंच आपल्याला, सोडायचंच आपल्याला बिचारा
या खुर्चीत बसायचा या अधिकाऱ्याला, दीपक
Give it.
सोडायचं.
टावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही.
ठीक आहे, चला.
आणि चला परत, mind your language.
You again, will you wait outside, sir?
ऑफिसची ऑफिस ही तुमची मालकी नाही.
Will you wait outside for five minutes?
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं साहेब.
काय काय
अरे, तुम्ही
मला
तुम्ही ही
थांबा पाच मिनिटं बाहेर.
मला साहेब पस्तीस वर्षामध्ये एकही कमिशनर हा शब्द नाही वापरलेला.
ऑफिस तुमची मालकी नाही.
तुम्ही पाच मिनिटं बाहेर थांबा.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
त्यांना बोलले कशाला बोलले साहेब?
चला, बाहेर थांबा पाच मिनिटं.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
काय बोलणार आहे? बाहेर थांबा.
पाच मिनिटं बाहेर थांबा, मी
हा,
नाही असं
बोलवतो
आमचं समाधान होत नाही ना.
नाही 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 आम्ही तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही. तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
मी फक्त केबिनच्या बाहेर थांबा.
त्यांची काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो?
पाच महिने, ऐका ना, एक माझी मिनिस्टर आहे, त्यांच्या आणि माझ्या सहीचं पत्र आहे.
ही भाषा मान्य नाही या माणसाची.
पाच महिने झाले तरी पण उत्तर येत नाही. आता.
हा सरकार.